नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाचे अपडेट आहे आपल्यासाठी. अ, काल मी बघितला अ, आपला किरण शेठ राऊत, अ, सिंगम बेडा ग्रुप बदलापूर यांचा सर्जा म्हणजेच मोठ्या लक्षाच्या धावणीचा सर्जा आपल्यामधून निघून गेला. एक आजार झाला त्याला आणि काल सोशल मीडियावर खूप साऱ्या व्हिडिओ व्हायरल बघितले मी. एक माझ्याकडे पण एक व्हिडिओ होती सोशल मीडियावर, त्याची काशी आणि सर्जाची गाडी मी पिसर्वेच्या मैदानाला शूट केली होती, ती सुद्धा टा- टाकली मी कुठेतरी एक आठवण म्हणून. तर त्याच्यानंतर आज सकाळी बघतोय ते मला इंस्टाग्रामला एक स्टोरी मेन्शन झाली, आपला वैभव शेठ मुठे अ, बदलापूर आगरालीचा, त्यांच्या दावणीचा ओम, मला वाटतं एक वर्षसुद्धा नाही झालं त्याची खरेदी झाली होती. दावणीला आल्यानंतर मला वाटतं काहीच गुलाला झाली आणि आज मी बघतोय तर अ, तो सुद्धा आपल्यामधून निघून गेला. पण अ, मी मगाशी त्यांच्या अ, पोरांना विचारलं की नक्की काय झालं आहे, तर अ, दोन तीन जणांनी मला सांगितलं की दादा लंपी झाला होता आणि पूर्ण तोंडामध्ये जसं आपल्या जयदादा पाटील असतील यांचा बावऱ्या झाला होता, बावऱ्याला जशी लंपी झाली होती तशीच लंपी याला सुद्धा झाली आहे आणि यो निघून गेला आपल्यामधून. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे, व्हिडिओ बनवण्याचा एक मुद्दा म्हणजे की ज्यांनी कोणी आपल्या अ, बैलांचं लसीकरण नसेल केला त्यांनी लसीकरण करून घ्या, कारण कुठेतरी हा आजार मला वाटतं आता पुन्हा आपला सक्रिय झालेला आहे. अ, मागच्या सीझनपासून आपण बघतोय पावसाला संपला की लंपीचा आजार निर्माण होतोय. तर नक्कीच आता डास वारलेत, मच्छर वारलेत आणि मैदानं पण थोडीफार चालू आहेत प्रमाणात. तर त्याच्यामुळे मैदानामध्ये गेल्यानंतर एका बैलामुळे दुसऱ्या बैलाला कदाचित असा होऊ शकतो. आणि आतापर्यंत मला तर असं वाटतंय की भरपूर साऱ्या बैलांना झालेला आहे. अ, भरपूर सारी बैलं आता मैदानामध्ये दिसत नाही. जसं आता अ, हा ओम आज मेलाय, अ, नक्कीच खूप वाईट दुःखद घटना झालेली आहे. आज मुंबई बिंजोरला बघा एक दोन मोठे आदरे बसले, दोन्ही मुंबई बिंजोरचे आतले पळणारे बैल होती आणि कुठेतरी आपल्या मुंबईचं नाव एक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये करत होती. तसंच आज भरपूर साऱ्या बैलांना ज्यांना कोणाला लंपी झालेली असेल ना, माझी गारा मालकांना हात जोडून विनंती असेल की लंपीचं लसीकरण करून घ्यावा, कारण कुठेतरी आपला एक खूप जीव असतो त्या बैलावर, त्या नंदीवर, आणि त्याला जर काही झाला तर त्याच्यानंतर कुठेतरी आपल्याला पण त्रास होतो. आणि हा एक मुद्दा म्हणजे सांगण्याचा की ज्यांनी कोणी नसेल केलं ना त्यांनी करून घ्यावा, बस हात जोडून विनंती. धन्यवाद.